तर तुमचं पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज रामनवमी, तुम्हा सगळ्यांना रामनवमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. सकाळी माझं चाललं आहे डबा करण्याचं काम आणि डबा झालेलं होतं. डब्यासाठी छान मस्त फ्लॉवरची भाजी, पोळ्या वगैरे करून ठेवलेल्या होत्या. पण त्यासोबत आता मी चटणी करते. तर आपण उडदाची चटणी करतो, त्याचप्रमाणे आम्ही नागलीच्याही पापडची मस्त अशी चटणी करतो. तर एका साईडला चहा ठेवला गेलेला होता आणि आता फ्लॉवरची भाजी पोळ्या तर झालेलंच होतं. तर पापड भाजून घेतला आणि गरम गरम पापड लगेच आहे ना, पापडचा भुगा होत नाही, तर तो प्लेटमध्ये ठेवला आणि आता इकडे डबा वगैरे भरून घेते. तर भाजी वगैरे भरून त्यामध्ये म्हणजे जास्त गरमही पोळी डब्याला द्यायची नाही, तर टोपल्यामध्ये थोडे ओपनच पोळ्या ठेवलेल्या होत्या मी, कारण गरम गरम पोळ्या भरल्यानंतर असं त्यामध्ये वाफ म्हणजे पोळी ओली होऊ शकते वाफेने, त्यामुळे तर डब्यामध्ये पोळी वगैरे म्हणजे डबा भरून घेतला. आणि त्यानंतर आता पापडीची चटणी, तर पापडीची चटणी छान मस्त आहे ना, ज्याप्रमाणे आपण उडीद पापडाचं चुरा करतो ना, त्याचप्रमाणे नागलीचाही पापडचा असा चुरा वगैरे करून घेतला आणि भाजल्यानंतर असा बारीक होतो आणि तुम्ही तळूनही याची चटणी करू शकता. आणि उन्हाळ्यामध्ये ना उडीद पापडपेक्षा नागलीचे पापड खाणं जास्त चांगलं, कारण नागलीचे पापडमध्ये थंडाई असते. तर त्यामध्ये ना आपलंच घरचं लाल तिखट आणि थोडंसं मीठ, तर त्या पापडामध्येही मीठ असतं, त्यामुळे चटणीला आपण मीठ नॉर्मलच टाकतो, तर टाकले नाही तरी चालतं, कारण यामध्ये पापडामध्ये असतं. आणि त्यानंतर थोडंसं तेल. तर अशा प्रकारे ना चटणी पण माझी मस्त तयार झाली. तर चला, तुम्हाला बोलले होते एकदा तुमच्यासोबत नागलीची चटणी, नागलीचे पापडची चटणी शेअर करेल, तर आज केली आहे, तर खूप मस्त लागते, छान लागते, तुम्हीही नक्की करून बघा.
डबा भरून ठेवला आणि सईच आमच्या सगळ्यांचा चहा वगैरे झाला. सईचे पप्पा हे ड्युटीला गेले. आज रामनवमी, तर तुम्हा सगळ्यांना रामनवमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर आज रामनवमी होती आणि बाहेर माझी रांगोळी वगैरे काढायची बाकी होती अजून. तर मी उंबराट्याचं पहिले हळदीचं लेपन करून घेतलं. तर आपल्या घरामध्ये ना कोणताही छोटा सण वार असला आणि आज रामनवमी, तर त्यामुळे मी आज आहे ना मस्त उंबरठ्याचं लेपन वगैरे केलं. आणि उंबरठ्याचं जेव्हा लेपन करतो ना तेव्हा खूप छान असं आहे ना प्रसन्नतेचं वातावरण निर्माण होतं आणि आपल्या घरातले निगेटिव्हिटी बाहेर जाते, आपल्या घरात पॉझिटिव्हिटी येते. तर मला आहे ना हळदीचं उंबरठ्याला लेपन करणं खूप आवडतं, कारण एक आहे ना असं दारामध्ये छान वेगळीच आहे ना अशी शोभा निर्माण होते त्यामुळे. तर अशा प्रकारे ना मी आता हळदीचं लेपन करणं मला खूप जास्त आवडतं, कारण त्याचा छान मस्त माझा आहे ना पहिले उंबरा नव्हता, आता उंबरा बसवला ना तर खूप छान असं मस्त लेपन लावलं का मस्त वाटतं. आणि त्यानंतर छान मस्त बाहेर रांगोळी काढली, जय श्रीराम. तर छोटीशी मस्त, आज काही जास्त तयारी नाही आहे. आणि बाहेर आहे ना रामांचं श्रीरामप्रभूंचा रथ येणार होता. तर गावामध्ये देवीच्या मंदिरामध्ये ना तिथे श्रीरामप्रभूंची मूर्ती आहे. तर सगळे काही तयारी, ताट वगैरे, नारळ वगैरे, फुलं आणि तांदूळ वगैरे सगळं ताट भरून घेतलं. आणि आता तिकडे रथ येणार, तर आम्ही तिकडे पुढच्या साईडला जाणार आहे. तर चला तुम्हालाही आमच्या गावचा रथ कसा असतो तर सगळ्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
जपून बरं का थोडस. हा ना, पहिलं तुझं थांबा थांबा.
बाबा फोन भेटला मला.
तर श्रीरामप्रभूंचा रथ आलेला होता, तर आम्ही सगळ्यांनी औक्षण केलं. आणि ना हा रथ असतो ना, त्याला बैल जोडले जातात, तर ते बैल जोडणं पण खूप अवघड असतं, म्हणजे कधी कधी तो निघून पण जातो. तर मी पण घाबरत होते, कारण म्हणजे असं कसं प्राण्यांचं असं सांगता येत नाही, तर म्हणजे असं पकडून त्यांना बांधावं लागतं पॅक, तेव्हा हे बघा असं सुटून जात होता, त्यामुळे सगळे काही घाबरत होते, आम्ही थोडंसं लांबच होतो. तर कशी वाटते आमच्या गावची श्रीरामप्रभूंची रथयात्रा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि खूप छान मस्त पद्धतीने ना रात्री गावामध्ये पण आहे ना भरपूर मोठ्या आहे ना व उत्साहाने ना यात्रा पण भरलेली होती आणि सगळे तिथं मंदिरामध्ये आरती वगैरे करतात, सगळेजण एकत्र येऊन आहे ना हा श्रीरामप्रभूंचा आहे ना श्रीरामनवमी मोठ्या उत्साहाने साजरी केली जाते. तर सगळे काही तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. आणि अशा परंपरा ह्या आहे ना इकडे म्हणजे आपल्या गावाकडे दिसून येतात. आणि माझे सगळे काही सासू जावा सई आमचे मामा आई सगळे काही इथेच आहे ना ह्या इकडे आलेले होते. तर पुढच्या साईडला आणि तिथेच रथ येतो, आमचं घर थोडं मागच्या साईडला येतं. आणि सगळे ना आपले माझे सासरे सासून त्या होत्या, तर आम्ही सगळ्यांनी ना त्यांच्या पाया पडले, त्यांचा आशीर्वाद घेतला. तर आज उपवास पण असतो 12 वाजेपर्यंत, तर 12 वाजता श्रीरामप्रभूंचा जन्म होतो, त्यानंतर आपला उपवास सोडला जातो. तर अशा प्रकारे छान मस्त आमचे ना श्री रामप्रभूंचा रथ ओवाळणी झाली आणि खूप छान वाटलं. तुम्हाला पण कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि 2-3 दिवसापासून एवढं गरम होत होतं ना, आणि आज आहे ना मस्त पाऊस झाला. तर पहिले ना थोडीशी भुरभुर झाली आणि आज आम्ही ना पापड केलेच नाही. तर म्हटले बरं आपण आज पापड काढले नाही, कारण खूप आहे ना असं आभट निर्माण झालेलं होतं, म्हणजे पावसाचं वातावरण तयार झालेलं होतं. हे बघा अशा प्रकारे. आणि सई मस्त भुरभुरीमध्ये उभी होत होती, नाचत होती. सई ना झोपातून उठलेली होती, त्यामुळे जास्त काही मूड नव्हता.
तर त्यानंतर आपल्या घरातलं आवरणं सवरणं असतं आणि बराच टाईम आरामच केला. तर आज पापड वगैरे काहीच केले नाही, तर आरामच केला आज. आणि तर आता थोडंसं बरं वाटलंय. आणि आज आमच्या गावामध्ये यात्रा आहे, तर तुम्हाला ही यात्रा कशी असते आमच्या गावाची तर दाखवणार आहे, त्यामुळे तुम्ही आजचा व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आणि 4:30 आणि 2-3 दिवसापासून खूप जास्त गरम होत होतं, म्हणजे उष्णतेचं प्रमाण खूप वाढलं गेलं होतं. आणि आज मस्तपैकी पाऊस आला आहे आणि खूप छान असं मस्त असं वातावरण तयार झालं आहे, कारण एवढं गरमट होत होतं ना, खूपच गरम व्हायचं. तर काल रात्री पण अचानक लाईट गेली, 1-1.5 तास लाईट आली नाही, असं झालं होतं बाहेर येऊन झोपावं की काय, एवढं गरम होत होतं. आणि आता मस्तपैकी ना एका साईडला ऊनही पडलंय आणि मस्त पाऊसही येतोय. हे बघा.
मस्त वातावरण तयार झालेलं आहे बाहेर.
तर चहाचा टाईम झालेला होता. आज मस्त ब्लॅक टी. तर आज मस्त ब्लॅक टीचा मूड झालेला होता, कारण बाहेर मस्त पाऊस चालू होता आणि आता थोडासा जोरात आलेला होता. तर म्हणजे पत्र्याचा खूप आवाज असल्याने मी आवाज सगळा म्यूट केला आहे. आणि त्यानंतर आज आपली रामनवमी आणि मागच्या वेळेस मी हा फोटो घेऊन आलेली होती ना, तर आज जास्त काही पूजाचं डेकोरेशन वगैरे काही नाही आहे जास्त. सिम्पल साधी पण छान मस्त असं मन प्रसन्न करणारी पूजा आज मी केली. तर टेबलवरच आहे ना आपल्या श्रीरामप्रभूंची माझ्याकडं फोटो होता तो ठेवला. तर तो आहे ना असं कागदी, त्यामुळे तो मी बॉक्सला लावून ठेवलेला आहे. आणि त्यानंतर तो देव्हारामध्ये काही एवढं बसत नव्हतं, त्यामुळे मी आपल्या स्वामी शेजारीच आहे ना तो फोटो ठेवला, छान त्यांना आसन टाकलं आणि मस्त पूजा मांडणी केली. तर कशी वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. मस्त अशी पूजा मांडणी झाली. तर आज रामनवमी होती ना, तर मला असे पूजा वगैरे करणं आवडतं. आणि बऱ्याच ताईंच्या कमेंट होत्या की तुझी सासूबाई तुला प्रत्येक गोष्टीत सपोर्ट करते आणि अडवत नाही. तर नाही, मला ते अडवत नाही. ते म्हणतात की तुला जे येईल ना तू ते कर. तर आपण जे देवाची पूजा वगैरे करतो ते आपण आपल्या घरासाठी सुख समृद्धी नांदू दे अशीच देवाकडे प्रार्थना करतो. त्यामुळे ते मला नेहमी ना सपोर्ट करतात आणि ते म्हणतात की तुला जे येईल ते कर. आणि ते मी जेव्हा काही करत असते ना तेव्हा त्या सईला सांभाळत असतात, कारण लहान मुलांना पण खेळायला सोबत कोणीतरी असतंच ना. तर मला पूजा वगैरे करणं आवडतं आणि त्यांनाही माहिती आहे की हिला पूजा वगैरे अशी घरामध्ये सजावट करणं आवडतं, त्यामुळे त्या मला कधीच अडवत नाही. आणि त्यानंतर इथले आपले देवघर घेतले. देवघराबद्दल पण बऱ्याच त्यांच्या खूप मस्त कमेंट होत्या. तुमच्या सगळ्यांचे पुन्हा एकदा धन्यवाद. आणि आता घरातही मस्त देवाऱ्यातही सगळ्या देवांना आहे ना मी फूल वगैरे दिलं, मस्त देवाराही सजला गेला. आणि मला फ्लॉवरने सजवणं फार आवडतं आणि बऱ्याच त्यांना माझी पूजा वगैरे सगळं काही आवडतं. तर कालच्याही व्हिडिओला तुम्ही खूप सारं प्रेम दिलं, मम्मीला खूप छान छान कमेंट केल्या, तर पुन्हा एकदा तुमचे धन्यवाद. आणि हे बघा आपल्या देवाऱ्याचं लुक, तर लाईटिंग वगैरे लावल्यानंतर आणि देवाऱ्याला खूपच छान लुक आले आणि देवाऱ्याची डिझाईन आहे ना खूप मस्त आहे. तर जेव्हा पण मी देवारा आहे ना म्हणजे स्वच्छ वगैरे पूर्ण करेल ना तेव्हा तुम्हाला डिटेलमध्ये सगळा माझा देवारा म्हणजे देवारा कसा असावा, देवारा घेताना आपण काय बघून देवारा घ्यावा हे सगळं काय डिटेलमध्ये सांगणार आहे. तर तो व्हिडिओ नक्की येईल. तर जे कोणी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब करेल नसेल ना नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा.
तर चला, छान अशी माझी मस्त पूजा झाली आहे आता. तर माझ्याकडे फोटो होता श्रीराम प्रभूंचा, तर तो मी इथेच ना स्वामी शेजारी ना आसन टाकून आहे ना त्यावरती त्यांना स्थापित केलं आणि छान मस्त माझी छोटीशी आज पूजा झाली आहे. आज जास्त काही तयारी नाही केलेली आहे तब्येत बरी नसल्यामुळे. आणि आपल्या स्वामींची पूजा झाली आहे, दिवा वगैरे लावलेला आहे. आणि तुम्हाला असं दूर दूर वाटत असेल तर वाटी धूप लावलेले आहे आणि त्यामुळे घरामध्ये खूप छान असं मस्त वाटी धूपचा सुगंध दरवळतोय. आणि आता फटाक्यांचा आवाज येत असेल तर आता आम्ही चाललोय. तर गावामध्ये ना यात्रा भरते आणि आता देवीची आरती पण चालू झाली, आवाज येतोय. तर चला तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवते आमच्या गावची यात्रा. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
सई कुठे काय माहिती. तर ही ना शोभेची दारू असते. तर म्हणजे हे तुम्हाला सगळे काय असं खेडेगावाकडेच बघायला भेटेल. आणि छान मस्त असं सगळेजण आहे ना, सगळे गावकरी ना आलेले होते, सगळे बघत होते. आणि सई आहे ना मामांसोबत आलेली होती, ज्या ती त्यांच्यासोबत होते. मला वाटलं ती घाबरत असेल, पण अजिबात ती घाबरली नाही. तर मागच्या वर्षी ना तू लहान होती ना, ती घाबरायची याला. आणि फटाक्यांचा आवाज पण मोठा होता, म्हणजे यांचा आहे ना यांचा नव्हता येत, पण बाकीचे काही होते ना तो मोठा होता. मला असं वाटायचं सई घाबरेल, पण सई आता अजिबात घाबरत नाही. आणि छान मस्त ही शोभेची दारू आम्ही खूप सगळं म्हणजे खूप एन्जॉय केला. खूप छान छान आहे आणि बघण्यासारखं असतं. तर तुम्हालाही म्हटले तुमच्यासोबतही शेअर करू, कारण आत्ता आहे ना हे काही जास्त बघायलाच भेटत नाही. पूर्वी हे खूप असायचे शोभेची दारू. तर चला तुम्हालाही म्हटले तुमच्यासोबत शेअर करेल, तुम्हीही व्हिडिओचा आनंद घ्या.
त्यानंतर असं आम्हाला तिथे भेटली, मंदिरात आली मामांसोबत. तर आम्ही तिला विचारलं की तू घाबरते कसंही फटाक्यांना? तर अजिबात घाबरत नाही. ती म्हणते मी घाबरत नव्हती. आणि तिलाही घेऊन आलो आणि आम्ही ना थोडंसं पुढेच उभं होतो ना, तर म्हणजे असं खूप छान असं मस्त आहे ना सगळीकडे उजेड झाला होता फटाक्यांनी. ही सगळी काय अशी ना वेगवेगळ्या प्रकारे ना अशी शोभेची दारू तयार केलेली असते, वेगवेगळे असे त्याला आकार दिलेले असते आणि ते ना असे मस्त सगळीकडे असे दाखवले जातात. तर असे ना म्हणजे जास्त करून आता सिन्नरची जेव्हा यात्रा असेल ना भैरवनाथ बाबांची, तेव्हा पण शोभेची दारू असते आणि एन्जॉय करतात. लहान मुलं तर खूप एन्जॉय घेतात. तर तुम्हाला पण कशी वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि त्यानंतर बाहेर पण आहे ना असं लहान मुलांसाठी विक्रीसाठी ना यात्रा भरलेली होती, असे छोटे मोठे खेळणे वगैरे होते. तर ही यावर्षी जास्त काही मोठी नव्हती, मागच्या वेळेस खूप जास्त मोठी होती. आणि बघण्यासाठी बघा किती सारी गर्दी झाली आहे खूप. आणि मंदिरात पण त्या साईडला पण दर्शनासाठी गर्दी होती. आम्ही दारू संपल्यानंतर दर्शन वगैरे घेतलं आणि सगळीकडे सगळं गाव असं एका ठिकाणी जमा झालेलं होतं. आणि सगळं काही असं आहे ना खेडेगावाकडे दिसून येईल, सगळे असे कार्यक्रम काही असले की सगळे एकत्र येऊनच साजरे केले जातात. आणि हे देवीचं पटांगण आहे ना खूप मोठं आहे, सगळे काही कार्यक्रम इथेच आयोजित केलेले असतात. तर बऱ्याच वेळा तुम्हाला हे मंदिर मी शेअर केलेले आहे आणि आता पण येणे तिथे देवीचं तुम्हाला हे आता दर्शन भेटेल. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
जास्त काही चाललो नाही कारण मी लगेच थकून गेले, एनर्जी नाही आहे अजून. तर चला, तर आता घरी आले आणि आमचा स्वयंपाक वगैरे सगळं काही झालं होतं. तर डाळ भातच केला आहे साधं वगैरे, म्हणजे तुरीची डाळ आणि भात पोळ्या असं साधं स्वयंपाक केलेलं आहे आज. आता देवाला नैवेद्य देते, आम्हीही जेवण करतो. आणि छानपैकी सईला आम्ही काय घेतले तुम्हाला सई दाखवेल.
सई,
आपल्या गावात काय होतं सांग बरं, जोरात सांग. पाऊस आला होता का? काय पापड ओले झाले? आणि हे काय घेतलं तू? हे काय घेतलं? चिवचिव घेतली. कशी चालती चिवचिव तुझी? चिवचिव कशी चालती? बापरे, अशी चालती का? चिवचिव चिव कूलरवर चढली.
तर आम्ही जाताना स्वयंपाक करून गेलेले होतो. तर आल्यानंतर देवाला नैवेद्य दिला. तर मस्त रामफळाचे शिकरण, आपली डाळ भात आणि शेंगदाण्याची चटणी, पोळी, तर असा साधा आज नैवेद्य होता. पण गोडमध्ये रामफळाचं शिकरण केलेलं होतं. आणि इकडे दिसते ना, तर ते पापड तयार केलेले होते ना, तर ते ना भरायचे बाकी होते, तर ते झाकूनच ठेवलेले होते ह्या साईडला. तर तिथे नैवेद्य दिल्यानंतर आपल्या देवाला तेही मी नैवेद्य दाखवल्या. त्यानंतर आम्ही जेवण वगैरे केलं आणि येताना मस्तपैकी ना तर यात्रेमधली भेळ आणि गरमागरम जिलेबी खूप मस्त लागते, तुम्हालाही माहीत असेल. तर खूप मस्त अशी टेस्ट असते याची. तर रामफळाचं शिकरणही मस्त झालेले होतं आणि मस्त असा भत्ता म्हणतात याला, तर भेळी म्हणतात कोणी. तर मस्त आम्ही सगळ्यांनी जेवणासोबत हे घेतलं, त्याचाही मस्त आनंद घेतला. तर या तुम्ही पण खायला.
तर चला आता आम्ही जेवणला बसलोय आणि मस्त आहे ना यात्रेतून भेळ आणि जिलेबी घेऊन आलोय. तर चला इथेच आजच्या व्हिडिओची एंड करते. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.